मुंबईतले पुनर्वसनाचे प्रश्न 7 एजन्सीजना एकत्र करून आपण सोडवत आहोत. त्यामुळे मुंबईत विकासकांकडून न मिळालेल्या भाड्याचा प्रश्न देखील आम्ही सोडवू शकतो असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. वरळी मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी मुंबईत सात रस्ता इथं घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. खासदारकी भूषवलेला आणि मतदारसंघाची उत्तम जाण असलेला उमेदवार दिलेला असल्यानं आता अपॉइंटमेंटशिवाय न भेटणाऱ्या आमदारांना कायमच घरी बसवा असं आवाहन त्यांनी केलं.
पुनर्विकास करण्यासाठी आम्ही योजना केलेली आहे. सगळे MMRDA, MSRDC, MIDC, BMC, CIDCO, MMRDA 7 एजन्सीला आम्ही घेतले. 7 एजन्सी एकत्र केल्यात. दरवर्षी प्रत्येकाने मोठमोठे 5-10 प्रोजेक्ट चालू करायचे, लोकांना भाडं द्यायचं आणि पुनर्विकास थांबलेला पुनर्विकास करायचा. मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर वापस मुंबईत आणायचा, ही योजना.